नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती, आवक आले तीन हजार तीनशे तीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आली पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आली सातशे चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आले एकशे सात क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाच, कमाल दर आहे चार हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे ऐंशी रुपये. जात आहे लोक.